नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये सिंधू ही विचार करत असते की आजचा या घरातील आणि राघवच्या आयुष्यातील माझा शेवटचा दिवस आणि कधीही असा दिवस येऊ नये, राघवला सोडून जाऊ नये असे माझ्या मनाला वाटते. परंतु आता राघवने त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात केली, त्यामुळे आता मी परत राघवच्या आयुष्यामध्ये कधीच येऊ शकत नाही असे मला वाटते. तेवढ्यात राघव येतो आणि राघव सिंधूला म्हणतो की खरं तर मला तुझ्याशी खूप काही बोलायचे, परंतु आता दोनच शब्द मी बोलू शकतो आणि सॉरी असे तो सिंधूला बोलतो. तर सिंधू म्हणते की मी विनायकला केलेलं प्रॉमिस मी पूर्ण केलं आहे आणि आता तो पार्टिसिपेट स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेणार आणि ती स्पर्धासुद्धा तो जिंकणारच, त्यामुळे पूर्ण केल्याचा आनंद मला वाटतो. तर राघव मनात म्हणत असतो की सिंधू तर येथे कायम राहण्यासाठी आली नव्हती हे तर मला माहिती होते, परंतु तसेही पाहिले तर आम्ही दोघांनी सुद्धा नव्याने आयुष्याला सुरुवात केली होती, तरीसुद्धा आज सिंधू येथून जाणार, मग माझ्या मनाला इतकं अवघड का वाटतं? कारण मला सावीचा लळा लागला म्हणून का? का सिंधूबद्दल अजूनही माझ्या मनामध्ये त्याच फिलिंग्स आहेत का? म्हणून देवा मला काहीच सुचत नाही. आजचा हा क्षण कधीही संपू नये असेच मला का वाटते? तर लगेच सिंधू राघवला म्हणते की आजचा दिवस हा विनूसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर राघव म्हणतो की फक्त विनूसाठी नाही, तुझ्यासाठी सुद्धा, कारण तू विनायकला बरं करण्यासाठी खूप मेहनत घेतली. तेव्हा सिंधू म्हणते की राघव, मला आता असे वाटते की मी आता इथून जाणार, त्यामुळे मला कुणाला दुखवायचं नाही. आपण नव्याने आयुष्याला सुरुवात करूयात, मागचं सर्व काही विसरून, आणि आपण आनंदाने विनूला चेरपसुद्धा करूयात. तर राघव म्हणतो की म्हणजे तुझा जाण्याचा निर्णय हा तर पक्काच आहे. तेव्हा सिंधू म्हणते की अहो तसे ठरले होते. तेव्हा राघव म्हणतो की हो तसे ठरले होते पण, आणि तेव्हा तेही ठरले होते की तू डॉक्टर झाल्यानंतर या घरातून निघून जाशील, पण तेव्हा तू गेली नव्हतीस. तेव्हा सिंधू म्हणते की राघव तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. तर राघव म्हणतो की राईट, आणि आज विनूची प्रॅक्टिस म्हणजे स्पर्धा तर बघायला तू येणारच ना. तर सिंधू म्हणते की तसं मी विनूला प्रॉमिस केलेले आहे. राघवला सुद्धा खूप वाईट वाटत असते सिंधू जाणार आणि सिंधूला सुद्धा राघवला सोडून जाणार म्हणजे. त्यानंतर इकडे रत्नाकर हा काकूला म्हणत असतो की तू सिंधूबरोबर जे काही वागली ते खूप चुकीचे वागले. तर काकू म्हणते की अरे या घरासाठी जे काही भलं आहे तसेच मी वागते. रत्नाकर म्हणतो की मग इतक्या टोकाला जाण्याची काय गरज होती? तर ऋतुजा म्हणते भाऊजी ती सिंधू आहे ना, ती आपल्या राघवच्या जवळ येण्याचा खूप प्रयत्न करते आणि राघवसुद्धा तिच्यामध्ये खूप अडकत चाललाय आणि या सर्वाचा त्रास राघवला जास्त होणार म्हणे आम्ही हे सर्व त्याच्यासाठीच करतो. तर रत्नाकर म्हणतो की मला हे अजिबात मान्य नाही. तर ऋतुजा म्हणतो की का दादा तू असे का वागतोस, वहिनी तुला जास्त जवळची वाटते की ती परकी मुलगी. तेव्हा ऋषभ म्हणतो की बाबा हा सर्व प्रश्न त्यांचा नाही, पण काकूने सावीला यामध्ये ओढवायला नको होते. तर रेश्मा म्हणते की ऋषभ तुला सुद्धा आता त्यांचा पुळका वाटतो का रे? तेवढ्यात राघव येतो आणि राघव म्हणतो की आज विनूची कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे त्याच्यासमोर प्लीज कालचा कोणीही विषय घेऊ नका आणि तो तयार होऊन बाहेरच येतोय. तेवढ्यात विनायक बाहेर येतो तर रत्नाकर म्हणतो की बाळा कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर तुला काय गिफ्ट हवं? राजश्री म्हणते की मी अगोदरच त्याच्या आवडीचा शिरा तर बनवूनच ठेवला आहे. तर काकूसुद्धा विचारते की काय गिफ्ट हवं? तेव्हा विनू म्हणतो की मला जे गिफ्ट हवं आहे ते मी बाबांना ऑलरेडी सांगून ठेवले आहे आणि बाबा तुमच्या लक्षात तर आहे ना, असे राघवला सुद्धा विचारतो. तेव्हा राघव म्हणतो की आज फक्त आपल्याला एकाच गोष्टीवर फोकस करायचा, तो म्हणजे कॉम्पिटिशन आणि ती स्पर्धा जिंकायची. तर विनू खुश होतो. तर काकू म्हणते कुठलीही गोष्ट सुरुवात करण्या अगोदर आपण काय करत असतो? तर विनू म्हणतो की देवाला नमस्कार आणि राजश्रीला ती विनायकला देवाला नमस्कार करण्यासाठी घेऊन जायला सांगते. तर विनू देवाचे दर्शन घेऊन तो राजश्रीचे सुद्धा दर्शन घेतो. राजश्री म्हणते की सर्वांचे आशीर्वाद घे, मी तोपर्यंत तुझ्यासाठी दही साखर घेऊन येते. तर विनायक सर्वांचे आशीर्वाद घेतो. तर राजश्री प्रेमाने त्याला दही साखर भरवते आणि विनू विचारतो की बाबा आपल्यासोबत डॉक्टर काकू आणि सावीसुद्धा येणार होतात ना, मग त्या कुठे आहेत? तेव्हा रेश्मा म्हणते की त्या आमच्याबरोबर येतील, तोपर्यंत तुम्ही पुढे जा. तर काकू म्हणते की हो. तर ऋतुराज म्हणतो की मी नाही येऊ शकत, मी दुकानावर जातो. तेव्हा राघव म्हणतो की एक काम करतो, आम्ही जातोय तर मग तुम्हाला सुद्धा सोडतो. आणि ऋषभ, ऋतुराज, राघव, विनू हे निघून जातात. तर इकडे काकू, रेश्मा आणि ऋतुजा यांचा प्लॅन ठरलेला असतो की सिंधूला विनायकच्या पार्टिसिपेट स्पर्धेमध्ये पोहोचून द्यायचे नाही, म्हणून ठरलेल्या प्लॅननुसार त्या सिंधूच्या रूमकडे येतात आणि रेश्मा आणि ऋतुजा बाहेरून दरवाजाची कडी लावून घेतात. तर काकूही त्यांना म्हणते की आपला जो काही ठरलेला प्लॅन आहे की सिंधूने विनायकला केलेले प्रॉमिस ती पूर्ण करू शकणार नाही आणि रेसमध्ये त्या पोचू शकणार नाही, मग विनायकला त्यांचा राग येईल आणि विनायक त्यांच्यावर चिडेल आणि मला सुद्धा तेच हवंय. फक्त सिंधूच्या रूमचा दरवाजा मी बंद करत नाही तर या घरातील तिचा येण्याचा शेवटचा मार्गसुद्धा मी बंद करते, असे काकूही मनाशी म्हणजे ऋतुजा आणि रेश्माला सांगते. तर त्या खुश होतात. तर रूममध्ये सावी आणि सिंधू तयारच होतात आणि सिंधू बॅग घेऊन दरवाजाजवळ येते, सावीसुद्धा येते आणि दरवाजा उघडायला लागते तर दरवाजा काही उघडत नसतो. सिंधू म्हणते की नक्की कोणीतरी दरवाजा बाहेरून लावलेला दिसतो. सावी म्हणते की मग आता काय करायचे, आपण रेसपर्यंत कसे पोहोचणार? त्यानंतर इकडे जे शिक्षक असतात ते प्रत्येक विद्यार्थ्याला मार्गदर्शन करत असतात की रेस आता सुरूच होणार आहे आणि विनायक मात्र एकटक सिंधू आणि सावीचीच वाट बघत असतो आणि देवबाप्पाला तो म्हणत असतो की बाप्पा काही कर, मला.
तर काकू आणि सावी यांच्या सपोर्टची खूप गरज आहे, देवा काही कर पण त्यांना येथपर्यंत येऊन दे असे तो मनाशी म्हणत असतो. तर बाकीची मुलं त्याला चिडवत असतात. विनूला सिंधूने जे काही सांगितलेले असते की विनू कोणतेही छोटे ध्येय आपल्यासमोर ठेवायचे असतात आणि आता तुझं ध्येय काय आहे की तुला सी स्पर्धास पार्टिसिपेट करायची आणि त्यासाठी आपण प्रॅक्टिस करतो, कारण प्रॅक्टिस जिंकण्या अगोदर आपल्याला मनाने प्रॅक्टिस करायला हवी. सिंधूचे हे बोलणे विनायकला आठवत असते आणि राघवसुद्धा सिंधू आणि सावीची वाट बघत असतो की आता रेस तर सुरू होईल आणि त्या अगोदर त्या दोघी येथे असायला हव्यात. तर विनायक लगेच सिंधू आणि सावीला फोन लावण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचे ते मित्र विनायकच्या हातातील मोबाईल घेतात आणि मम्माला फोन करतो की काय असे विचारतात आणि विनूवर चिडवत हसवत ते म्हणतात की तू आत्ताच आम्हाला काम कर, आत्ताच बॅकआउट हो, कारण तू या रेसमध्ये कंप्लीट करू शकत नाही, आता आम्ही तुला हसतो, नंतर हे सर्वजण तुला हसतील म्हणून मुले विनायकवर खूप हसू लागतात. तर विनायक आपला मोबाईल त्यांच्या हातातून घेतो. त्याचवेळेस तेथे शिक्षक येतात आणि मुलांना रेस सुरू होत आहे असे सांगून ते प्रत्येक मुलाला म्हणजे तयार होण्यासाठी सांगतात. राघव सिंधू आणि सावीचीच वाट बघत असतो. तर काकूचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि ती त्याच्याजवळ येते आणि राघवला विचारते की काय रे, कोणाची वाट बघतोस? तेव्हा राघव म्हणून जातो की सिंधूची. तेव्हा काकू म्हणते की अरे तिची आता येथे काय गरज आणि त्या सिंधूची आपल्याला काही गरज नाही, त्यामुळे तू तिचा विचार करूच नकोस. तेव्हा राघव म्हणतो की सिंधूचा विषय काढून मी चूकच केली, कारण काकू तर ऐकून घेणारच नाही. तेव्हा रेश्मा आणि ऋतुजासुद्धा मुद्दाम राघवचे कान भरवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही सिंधूला येत्यावेळी विचारायला गेलो होतो, परंतु सिंधू म्हटले की मला कुणाची गरज नाही, माझं मी येऊ शकते. आणि ऋतुजा म्हणते की ज्याचं करायला जावं भलं तोच म्हणतो की माझं भलं. राघव विचार करतो की सिंधू सावीला घेऊन दहीगावला तर गेली नसेल ना, पण सिंधू तिचा शब्द नाही मोडणार, ती शेवटी येणारच. राघवला खूप त्रास होत असतो. तर काकू मनात राघवकडे बघत म्हणते की सिंधू आली नाही म्हणून तुला खूप त्रास होतो, परंतु आता हा त्रास तू सहन कर, आता काही झाले तरी मी सिंधू आणि तुझी भेट नाही होऊन देणार. तर इकडे विनायक सिंधू आणि सावीला शोधत असतो. तर सर्वजण विनायकला चेरप करत असतात, परंतु त्याचे लक्ष मात्र सर्व सिंधूकडे असते. विनायक खूप नाराज असतो हे बघून राजश्री म्हणते की अहो विनायक इतका उदास का दिसतो आणि आज येथे राणी असायला हवी होती, त्या त्याला तिची खूप आठवण येत असेल. तर रत्नाकर म्हणतो की मी त्याची समजूत काढली, पण सिंधूने सुद्धा त्याला खूप छान प्रकारे तयार केलेले आहे. काकू म्हणते की रत्नाकर मला आशा आहे की आपला विनायकच ही रेस जिंकणार. तेव्हा रेसला सुरुवात होती आणि सर्व म्हणजे विद्यार्थ्यांना रेडी होण्यासाठी शिक्षक सांगत असतात.
आणि रेसला सुरुवात होते तर दुसऱ्या रेसमध्ये विनायक हा खाली पडतो, त्याच्या पायाला खूप त्रास होऊ लागतो. सर्वजण उठ विनू उठ विनू म्हणून त्याला चेरप करू लागतात. तर विनायक मम्मा असे जोरात ओरडतो आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये विनायक हा खाली बसलेला असतो, पायाला खूप त्रास होत असतो आणि समोरून सिंधू सावी धावतच येतात. तर सिंधू ही खुश होऊन विनायकला म्हणत असते की बाळा, तू ही रेस जिंकणारच, हे आपलं ठरलेलं आहे आणि खूप छान असे आपण काय शिकलो, असे दांडगी इच्छा ते त्याला मिळती सत्तर, संकटालाही ठणकावून सांगे आता हे तर आणि उठ विनू उठ, तू रेस जिंकू शकतो असे प्रेमळ शब्दात ती विनायकला उभं करते. तर विनायक लगेच सिंधूच्या आवाजाने उभे राहतो. तर काकू ही रेश्मा आणि ऋतुजा यांच्याकडे बघत असते. तर सिंधू ही विनायक उठला म्हणून खूपच खुश होते आणि राघवसुद्धा. तेव्हा आता सिंधूच्या येण्याने विनायकने हे रेस कॉम्पिटिशन शेवटी जिंकलेलेच असते. तेव्हा पुढे काय होणार?